नमस्कार YouTube family, cooking with Gauri या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. स्वयंपाक करताना फॉलो करा या टिप्स, ज्यामुळे काम होईल अगदी सोपं. स्वयंपाक करणे सोपे वाटते, पण ते करण्यासाठी देखील काही ट्रिक्स आणि सोप्या टिप्स वापराव्या लागतात. यामुळे काम अधिक झटपट होते. विशेष म्हणजे स्वयंपाक करणाऱ्या अनेक महिला या ट्रिक्सचा वापर करून स्वयंपाक झटपट करण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच महिलांना अनेक टिप्स माहिती असतात. अगदी छोट्यातील छोटी टिप्स देखील खूप महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे या टिप्स माहिती असणे फार गरजेचे असते. चला तर जाणून घेऊया अशाच काही टिप्स ज्यांचा महिलांना होऊ शकतो अधिक फायदा. अनेकदा आपण आठवड्याभरची भाजी आणतो, त्यामध्ये मिरची, लिंबू आणि कोथिंबीर हे देखील आणले जाते. पण प्रश्न पडतो की हे साठवून कसे ठेवायचे, कारण हे योग्य पद्धतीने साठवून ठेवले नाही तर ते जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे ते व्यवस्थित ठेवल्यास एक महिना तरी व्यवस्थित राहण्यास मदत होते. हिरव्या मिरच्या ठेवताना त्याचे देठ काढून घ्यावे आणि मिरच्या एका डब्यात स्टोअर कराव्यात. याकरता डब्यात कागद ठेवून त्यात मिरच्या ठेवाव्यात आणि वरून पुन्हा कागद लावावा. यामुळे मिरच्या जास्त काळ टिकण्यास मदत होते. कोथिंबीर ही जास्त काळ टिकत नाही अशी अनेक महिलांची तक्रार असते. अशा वेळी कोथिंबीर चांगली स्वच्छ करून घ्यावी आणि एका डब्यात टिश्यू पेपर ठेवून त्यावर कोथिंबीर ठेवून पुन्हा टिश्यू पेपर सेट करावा. यामुळे कोथिंबीर अधिक काळ टिकण्यास मदत होते. कढीपत्ता बाजारातून आणल्यानंतर 1 ते 2 दिवसात खराब होतो. अशा वेळी त्याची पाने काढून एका डब्यात स्टोअर करून ठेवावी. यामुळे कढीपत्ता दीर्घकाळ टिकण्यास मदत होते. साखरेचा पाक किंवा गुळाचा पाक करताना तो भांड्याला चिटकायची शक्यता जास्त असते. अशा वेळी सर्वप्रथम भांड्याला तेल किंवा तूप लावावे आणि नंतर पाक करावा. यामुळे पाक भांड्याला चिटकत नाही.
गुलाबजाम सॉफ्ट करण्यासाठी काही टिप्स. बऱ्याचदा गुलाबजाम घट्ट होतात, तर अनेकदा आतले पीठ कच्चे राहते. अशा वेळी गुलाबजाम तयार करताना किंवा ते जाळीदार आणि स्वादिष्ट होण्यासाठी माव्यामध्ये थोडे पनीर किसून घालावे. यामुळे गुलाबजाम स्वादिष्ट होण्यास मदत होते. रसगुल्ला स्पंजी होण्यासाठी काही टिप्स. रसगुल्ला स्पंजी होण्यासाठी साखरेत ज्यावेळी रसगुल्ला टाकल्यावर फुलतो त्यावेळी त्याच्या मध्यभागी 1 ते 2 चमचे पाणी घालावे. यामुळे रसगुल्ला अधिक स्पंजी होण्यासाठी मदत होते. कांदा भाजताना काही टिप्स. आपल्याला अनेकदा बिर्याणी तयार करण्यासाठी कुरकुरीत कांदा लागतो. अशा वेळी काय करावे असा मोठा प्रश्न पडतो. पण तुम्ही कांदा भाजताना त्यात थोडीशी चिमूटभर साखर घातल्यास कांदा चांगला भाजला जातो आणि कुरकुरीत देखील होतो. केळी खराब होऊ नये म्हणून काही टिप्स. बऱ्याचदा केळी एका दिवसात खराब होतात, पण केळी खराब होऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर केळीचा घड तसाच लटकत ठेवावा. यामुळे केळी लगेच खराब होत नाहीत. दुधावरील साय अधिक घट्ट होण्यासाठी काही टिप्स. बऱ्याचदा आपण पाहतो दुधावर अधिक घट्ट साय येत नाही. अशा वेळी काय करावे हा मोठा प्रश्न पडतो. जर तुम्हाला अधिक घट्ट साय हवी असेल तर दूध चांगले उकळून घ्यावे आणि त्यानंतर ते दूध एका बाजूला ठेवावे. थंड झाल्यानंतर तो तो फ्रीजमध्ये ठेवावा. यामुळे दुधावरील चांगली घट्ट साय येण्यास मदत होते. दहीवडा सॉफ्ट होण्यासाठी काही टिप्स. अनेकदा दहीवडे कडक होतात. ते सॉफ्ट होण्यासाठी उडदाच्या डाळीमध्ये थोडा रवा घालावा आणि चांगले फेटून घ्यावे. यामुळे दहीवडे सॉफ्ट होण्यास मदत होते. पालकची भाजी तयार करताना काही टिप्स. पालकची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यात मीठ घालावे. ह्यामुळे पालकची भाजी अधिक चविष्ट होते.
रायत्यात मीठ कसे घालावे त्याबद्दलचे टिप्स. काही लोक रायते तयार करताना त्यात मीठ घालतात, परंतु रायते तयार करताना त्यात मीठ घातले तर ते आंबट लागते. त्यामुळे रायत्यात अगोदर मीठ घालणे टाळावे आणि जेव्हा आपण सर्व्ह करणार आहे तेव्हाच मिठाचा वापर करावा. इडली मऊ आणि खुसखुशीत कशी होईल याकरता काही टिप्स. तुम्ही घरात दक्षिण भारतीय पदार्थ करत असाल आणि त्यात इडली तयार करत असाल आणि तुम्हाला खुसखुशीत आणि मऊ इडलीचा आनंद घ्यायचा असेल तर इडलीच्या पिठात थोडासा साबुदाणा आणि उडीद डाळ घालून तुम्ही मऊ आणि लुसलुशीत इडली तयार करू शकतात. कशामुळे हरभरा डाळीला दुर्गंधी येणार नाही हे बघूया. अनेकदा भिजवलेल्या हरभऱ्याला दुर्गंधी येते, त्यामुळे ते खाणे नकोसे वाटते. पण हरभऱ्याला दुर्गंधी येऊ नये यासाठी मिश्रणात कोंब फुटल्यानंतर बारीक कापडात बांधून फ्रीजमध्ये ठेवल्यास वास नाहीसा होण्यास मदत होते. मिरची पावडर होणार नाही खराब ह्याकरता काही टिप्स. मिरची पावडर खराब होऊ नये म्हणून त्यात थोडी हिंग ठेवू शकतात. असे केल्याने मिरचीचा पावडर जास्ती काळ व्यवस्थित टिकतो. कशामुळे साखरेत मुंग्या पडणार नाही ते बघूया. साखरेत मुंग्या येण्याची समस्या काही वेगळी नाही. अनेक जणांनी अनुभव घेतला आहे की काही केलं तरी साखरेच्या डब्यात मुंग्या येतात. अशा वेळी त्यात 2 ते 4 लवंगा घातल्यास मुंग्या येणार नाही. बटाट्याच्या पराठ्याची चव कशी वाढवायची त्याकरता काही टिप्स. बटाट्याचे पराठे चवदार करण्यासाठी त्यात कस्तुरी मेथीचा समावेश करावा. यामुळे पराठे अधिक चविष्ट लागण्यास मदत होते. भातामध्ये अळी पडू नये म्हणून काही टिप्स. अनेकदा तांदूळ अनेक दिवस ठेवल्यास त्यात किडे होतात. हे किडे दूर करण्यासाठी तांदळाच्या डब्यात थोडे मीठ घालावे. यामुळे तांदळात किडे पडणार नाही. मेथीचा कडूपणा घालण्यासाठी काही टिप्स. मेथीचा कडूपणा दूर करण्यासाठी त्यात थोडे मीठ टाकून थोडा वेळ ठेवा. काही वेळानंतर त्यातून कडूपणा नाहीसा होण्यास मदत होते.
फ्रेंड्स, ह्या टिप्स नक्की तुमच्या उपयोगी पडतील अशी मी आशा करते. आणि चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. Thanks for watching.